नमस्कार मित्रांनो, मी जयेश बनकर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला पीक विमा संदर्भात मोठी अपडेट सांगणार आहे. ज्याची महिन्यापासून वाट पाहत होता त्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता रक्कम जमा होऊ लागली आहे. एक, शेतकऱ्यांना मेसेज येऊ लागले आहेत. बँकेकडून SMS पीक विमा जमा झाला आहे. जर मेसेज नसेल आला तर काळजी करू नका, बँकेत जाऊन पासबुक अपडेट करा. 2, कोणत्या बँकेमध्ये रक्कम जमा झाली आहे? जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, HDFC bank, ICICI bank, State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Kotak Mahindra bank यामधील आधार लिंक व किसान कार्ड असेल तर अडचण येणार नाही. 3, प्रति हेक्टरी किती रक्कम मिळते? काहींना 15,000, काहींना 10,000, काहींना फक्त 5,000च्या आतमध्ये रक्कम आलेली आहे. 4, ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत त्यांची कारणं: आधार लिंक नसणं, किसान कार्ड नसणे, फार्मर ID card न केलेला असणे, 2024 पासून अनिवार्य. विमा कंपनीने नुकसानीचे प्रमाणपत्र अपुरे ठरवले. पोर्टलवर डेटा अपडेट न होणे. तुमची रक्कम तपासण्याचे मार्ग: तहसील ऑफिस किंवा कृषी विभागात चौकशी करू शकता. प्रधानमंत्री फसल विमा योजनेची वेबसाईट, मोबाईल ॲपद्वारे करू शकता. अर्ज क्रमांक, नंबर, आधार कार्ड टाकून तपासणी करू शकता. 6, विभागाकडून मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. एप्रिलपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात विमा जमा केला जाईल. विमा रक्कम 800 कोटींनी वाढवण्यात आली आहे. 7, आज ज्या ठिकाणी विमा वितरित झाला आहे ते जिल्हे आहेत भंडारा, सोलापूर, अहमदनगर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, पुणे, गोंदिया, कोल्हापूर. तर मित्रांनो, तुमच्या बँक खात्यामध्ये रक्कम आली का ते तात्काळ तपासा. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेतकरी बांधवापर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही घेऊन येत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.